सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी एकतीस डिसेंबरच्या रात्री सर्वत्र एकत्र जल्लोष सुरू होता. पण एका गावामध्ये मन सुन्न करणारी घटना घडली. एकाच कुटुंबातील पाच जणांनी आयुष्य संपवलं. कर्जबाजारीपणाला कंटाळून एका कुटुंबाने सामूहिक आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जालंधर येथील डोरोली खुर्द गावात ही घटना घडली. मनमोहन सिंह असं मृताचं नाव आहे. मनमोहन सिंह हे पोस्ट ऑफिसमध्ये कार्यरत होते. त्यांनी आपल्यासह कुटुंबातील पाच जणांसह आत्महत्या केली. मनमोहन सिंह वय वर्ष पंचावन्न, त्यांची पत्नी सरबजीत कौर वय वर्ष पंचावन्न, प्रभजोत उर्फ ज्योती वय वर्ष बत्तीस, गुरप्रीत कौर उर्फ गोपी वय वर्ष एकतीस आणि ज्योतीची मुलगी अमन वय वर्ष तीन अशा पाच जणांनी आत्महत्या केली. मनमोहन सिंह आणि सरबजीत कौर या दोघांनी घरात लोखंडी रॉडला गळफास घेऊन आत्महत्या केली, तर तिघांचे मृतदेह हे बेडवर आढळले. मिळालेल्या माहितीनुसार मनमोहन सिंह यांच्यावर कर्ज होतं. कर्ज फेडलं जात नसल्यामुळे ते तणावात होते. याच तणावामधून मनमोहन सिंह याने कुटुंबासह आत्महत्येचा निर्णय घेतला. आपल्या मृत्यूबद्दल मनमोहन सिंह यांनी एक सुसाईड नोटसुद्धा लिहिली होती. यात त्यांनी कर्जबाजारीपणाला आणि कौटुंबिक कलहामुळे हा निर्णय घेतला असल्याचं सांगितलं. परंतु या कुटुंबाने आत्महत्या का केली याचे कारण पोस्टमार्टम रिपोर्टमधूनच समोर येईल, अशी माहिती ए एस पी मुखविंदर सिंह यांनी दिली. आदमपूरचे डी एस पी विजय कंवर यांनी दिलेल्या माहितीनुसार रात्री उशिरा डोरोली खुर्द गावात राहणाऱ्या पोस्ट ऑफिसमध्ये काम करणाऱ्या मनमोहन सिंह आणि त्याच्या कुटुंबियांनी सामूहिक आत्महत्या केली. घटनेची बातमी गावात वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर मृतक मनमोहन सिंह यांचे जावई सरबजीत सिंह यांनी सांगितले की मी घरी फोन केला पण कोणीच उचलत नव्हतं, त्यामुळे संशय बळावला. घरी येऊन पाहिलं तर पाचही जणांच्या घरात मृतदेह आढळून आले होते. पोलिसांना घटनास्थळी सुसाईड नोट आढळून आले आहे. पोलिसांनी पाचही जणांचे मृतदेह हे शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात पाठवले आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस करत आहे.